Dear friends, अजवाईन ज्याला आपण कॅरम सीड सुद्धा किंवा ओवा म्हणून सुद्धा ओळखतो, हे भारतीय स्वयंपाकघरात सहज सापडणारा एक अत्यंत औषधी गुणधर्म असलेला घटक आहे. केवळ पचनासाठीच नव्हे तर याचा समावेश अनेक प्रकारच्या आरोग्यविषयक समस्यांवर केला जातो. विशेष म्हणजे पुरुषाच्या लैंगिक आरोग्यासाठी अजवाईन अतिशय फायदेशीर असतं. आयुर्वेदानुसार यामध्ये अँटीऑक्सिडंट, थायमोल, फायबर आणि विविध खनिजे भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरामध्ये रक्तभिसरण सुधारतात आणि नैसर्गिकरित्या यौन क्षमता वाढवतात. यामुळे ओवा जरी चवीला तिखट असला तरी तुमच्या सेक्स लाईफसाठी गोड ठरतोच. अशा मजेशीर पद्धतीने डॉक्टर उमेश मुंदडा नेहमी पेशंट्सला समजावून सांगत असतात. डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक nineteen eighty five पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवार आणि रविवारी ते दोन दिवस मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये असतात. सो गाईज, पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनची पातळी योग्य राखणे हे उत्तम लैंगिक आरोग्यासाठी आवश्यक असतं आणि अजवाईन हे यात महत्त्वाची भूमिका बजावतं. यातील थायमोल हे घटक रक्तवाहिन्यांची सफाई करून लिंगाकडे रक्ताचा प्रवाह सुधारते. यामुळे उत्तेजनता अधिक टिकून राहते आणि कामवासना वाढते. हे शुक्राणूची गुणवत्ता आणि संख्या सुधारण्यातही मदत करते. त्यामुळे जे पुरुष वंध्यत्वाच्या समस्येला सामोरे जात आहेत त्यांच्यासाठी हे पदार्थ फायदेशीर ठरू शकते. Shigrapatan, नपुंसकता अर्थातच Erectile dysfunction यासारख्या समस्यांवरही अजवाईनचा उपयोग प्रभावी ठरतो. यातील घटक मांसपेशींना आराम देतात आणि शरीरातील तणाव कमी करतात. यामुळे मानसिक तणावामुळे होणाऱ्या यौन समस्या दूर होतात. सतत मानसिक दडपण आणि तणावांमुळे टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळे कामइच्छा कमी होते. पण अजवाईनच्या नियमित सेवनाने यावर नियंत्रण मिळवता येतं. आता अजवाईनचं सेवन करण्यासाठी उत्तम पद्धती कोणत्या? तर पहिली पद्धत म्हणजे अजवाईन आणि मध. करायचं काय? एक चमचा अजवाईन रात्री पाण्यात भिजवून ठेवायचा आणि सकाळी त्यात एक चमचा मध मिसळून खायचा आहे. हे मिश्रण नैसर्गिकरित्या ॲप्रोडायसिस म्हणजेच काम उत्तेजक म्हणून कार्य करते आणि शरीराला ऊर्जावान बनवते. यानंतर दुसरी पद्धत अजवाईन आणि गरम दूध. झोपण्यापूर्वी गरम दुधात एक चमचा अजवाईन मिसळून प्यायल्याने स्टॅमिना वाढतो आणि सेक्स परफॉर्मन्स सुधारतो. तर तिसरी पद्धत म्हणजे भाजलेले अजवाईन. दररोज एक चमचा भाजलेला ओवा खाल्ल्यास पचन सुधारते.
शरीरातील दोष कमी होतात आणि शरीरातील उष्णता संतुलित राहते. यामुळे यौन आरोग्यास फायदा होतो. किंबहुना अजवाइन हे केवळ लैंगिक आरोग्यासाठीच नाही तर शरीराच्या संपूर्ण कार्यक्षमतेसाठी सुद्धा तितकाच फायदेशीर आहे. यामुळे पचन सुधारते, शरीर डिटॉक्स होते आणि रक्तभिसरण सुरळीत चालते. यामुळे शरीराला ऊर्जा पुरवठा होतो आणि थकवा सुद्धा दूर होतो. याचा थेट परिणाम यौन स्टॅमिनावर देखील होतो. तर पुरुषांनो, जर तुम्हाला नैसर्गिकरित्या तुमची लैंगिक क्षमता सुधारायची असेल, सेक्स स्टॅमिना वाढवायचा असेल आणि टेस्टोस्टेरॉनची पातळी योग्य ठेवायची असेल तर आहारात अजवाईनचा म्हणजेच ओव्याचा नियमित समावेश करावाच लागेल. यामुळे तुमच्या शरीरात रक्तभिसरण सुधारेल, मानसिक तणाव दूर होईल आणि संपूर्ण यौन आरोग्यात सकारात्मक बदल दिसून येतील. यामुळे आजपासूनच या नैसर्गिक उपायाचा अवलंब करा आणि निरोगी, तंदुरुस्त आणि आनंदी लैंगिक जीवनाचा आनंद घ्या. हा उपाय तुमच्यासाठी उपयोगी ठरला का? याबाबत तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. याबाबत अजूनही तुम्हाला शंका असतील तर डॉक्टर उमेश मुंदडा यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. त्यांच्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर मिळेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.